नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार, जनलोक वार्ता S News Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण सध्या आहोत वाघवाडी या ठिकाणी. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिराळा विधानसभा मतदारसंघाचा नूतन पदाधिकारी नियुक्ती सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडला.
साहेबांच्या विचारावर निष्ठा आणि श्रद्धा असणाऱ्या कार्यकर्त्यांचा आजचा मेळावा हा खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करताचा कार्यकर्त्यांचा समूह
आपण या विधानसभेच्या निवडणुकीला नाईक साहेब तुम्हाला चालतात, पण इतर वेळा तुम्हाला चालत नाही. हा नेमका टोमणा कुणाला होता?
असं कुठल्या वैयक्तिक एका व्यक्तीला धरून काय बोललो नाही, पण आम्हाला बऱ्याच वेळेला हे अनुभव आलेले आहेत.
किती मोठा आहे या मतदारसंघामध्ये त्याचा आजचा मेळावा प्रतीक आहे. येणारी निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांची निश्चितपणानं नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निकाल लागतील अशी मला खात्री.
विधानसभेच्या निवडणुकीला एक भूमिका असायची, लोकसभेला वेगळी, परंतु आम्ही सर्वांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न केला, समन्वय साधण्याचाच प्रयत्न केला आणि आता सुद्धा
येणाऱ्या इस्लामपूर नगरपालिकेमध्ये आपली रणनीती काय असणार आहे?
पूर्ण ईश्वरपूर नगर परिषद आम्ही महायुती म्हणून महायुती पुरस्कृत विकास आघाडीच्या माध्यमातून लढवत आहोत आणि निश्चितपणानं महायुतीच्या
आमची तशीच भूमिका आहे. आम्ही काय कुठं आडमोठी भूमिका घेत नाही. सर्वांचा चांगला समन्वय व्हावा आणि एक विचाराने लढत व्हावी अशी आमची इच्छा
वाटतंय का त्याच्यामध्ये शहरामध्ये शिराळ्यामध्ये तशी परिस्थिती आहे का आता सध्या?
पुरस्कृत आघाडीचा नगराध्यक्ष आणि बहुमत निश्चितपणानं त्यामध्ये मिळेल.
आहे. चर्चा तर आम्ही करतोय, प्रयत्न चालू आहे, निश्चितपणे मार्ग निघेल
दोन हजार एकोणतीस मध्ये तुम्ही एक शब्द आता हे केला,
काय वाटतं आपल्या
अशी अपेक्षा.
त्याबद्दल कोण असं टार्गेट केलं तुम्ही?
नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आपली घड्याळ चिन्हाची मागणी आहे का?
दोन हजार एकोणतीसला ज्या विधानसभाच्या निवडणूक आहेत त्यावेळेला जे समोर उभा असतील त्यांच्यासाठी तो वक्तव्य होतं माझं.
हो, सगळ्या चिन्हावरच आम्ही लढण्याच्या मागणी करतो.
ज्यांनाच त्या ठिकाणी समोर यायचं आहे, एकोणतीस साली या तालुक्यातली स्वाभिमानी जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल.
सुट्टी देणार नाही नेमकं म्हणजे काय करणार आहे तुम्ही?
निश्चितपणानं सलग पस्तीस छत्तीस वर्ष एकच व्यक्ती या मतदारसंघाचं, विशेषतः ईश्वरपूर मतदारसंघाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतंय. ज्या पद्धतीनं त्यांच्याकडे जबाबदारी राज्य शासनामध्ये सतरा वर्ष सलग मंत्रिपद असतानाही जो विकासाचा वेग पाहिजे होता ते विकासाचा वेग ते राखू शकले नाहीत. कारखान्याच्या संदर्भामध्ये ऊसाच्या सभासदांची, ऊस उत्पादक सभासदांची, दूध उत्पादक सभासदांची पळवणूक करणं आणि सामान्य जनतेला त्रास देणं एवढा एकमेव अजेंडा घेऊन ते काम करतायत. त्यासाठी अशा प्रवृत्तीला सुट्टी मिळणार नाही, जनताच त्या मतानं त्याचं उत्तर देईल हा त्याचा अर्थ होता.
वाळवा आणि शिराळ्याचा आता नवीन पद नियुक्ती केली आहे, त्या युवकांना तुम्ही काय सल्ला देणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे. अजितदादा पवारांच्या बद्दल आमच्या भगिनींच्या मनामध्ये एक लाडका भाऊ म्हणून त्यांची प्रतिमा आहे. तसेच अतिशय कामाची व्यक्ती, प्रचंड इच्छाशक्ती असलेलं नेतृत्व आणि कामाचा वेग कसा असावा, प्रशासनावर पकड कशी असावी हे युवकांच्यासाठी एक आदर्शवत असे राजकीय व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे युवकांनी त्यांचा आदर्श घेऊन आपल्या राजकीय जीवनामध्ये काम करावं हाच या निमित्तानं माझा संदेश असेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काही महिन्यापूर्वीच आम्ही प्रवेश केलेला होता आणि तदनंतर पक्षाच्या जुन्या सर्व समित्या बरखास्त होऊन नवीन समित्या तयार करण्याच्या संदर्भात पक्षानं आम्हाला सूचना केलेली होती. त्या दृष्टीनं नवीन आम्ही सर्व समित्या तयार केलेल्या आहेत आणि पहिलाच त्या अनुषंगानं मेळावा सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही घेतला आणि एक अतिशय चांगला प्रतिसाद सर्व कार्यकर्त्यांचा ह्याला मिळालेला आणि त्यामुळे निश्चितपणे आम्हाला असं वाटतंय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून लढत देऊ शकतो.
आता पदाधिकारी नवीन नियुक्त केले जातात, त्यांच्यात चैतन्यपूर्ण वातावरण आहे, त्यांना तुम्ही कशी साथ देणार?
आम्ही सर्व तसे कार्यकर्ते हे खूप वर्षापासून एकत्र काम करतोयच आम्ही आणि आम्हाला सर्व कार्यकर्त्यांचा अभिमानच आहे की खूप बिकट परिस्थितीमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा सर्व कार्यकर्ते न डगमगता, कुठल्याही आमिषाला न बळी पडता नाईक साहेबांच्या, आमच्या सर्व लोकांच्या पाठीशी ते राहिले. आता तर अजितदादांच्या नेतृत्वाची साथ आम्हाला सगळ्यांना मिळते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची साथ आम्हाला मिळते, त्यामुळं हे सर्व कार्यकर्ते अधिक जोमानं, दुप्पट ताकदीनं काम करत राहतील आणि चांगल्या पद्धतीनं प्रत्येक क्षेत्रामध्ये, निवड निवड निवडणूकच नव्हे तर सामाजिक कामात सुद्धा अग्रेसर राहतील याची मला खात्री आहे.
शेवटचा प्रश्न, शिराळा नगरपालिकेचे आता उमेदवार आपल्याकडून डिक्लेअर केलेला आहे, जाहीर केलेला आहे.
अजून उमेदवार निश्चित झालेला नाही, त्या संदर्भात चर्चा चालू आहे. कदाचित एक दोन दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणून आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करू.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.